आणि Jaykumar Gore यांच्यासह Sanjay Raut आणि इतर विरोधकांनी काय आरोप केलेत पाहूयात.
आज एक नवीन प्रकरण, सातारचे Jaykumar Gore, सातारचे Jaykumar Gore यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट प- पद्धतीचं प्रकरण आहे ते. स्वारगेट स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री Jaykumar Gore यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे समोर येतो. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा, सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आणि ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसते अशी ती बातमी.
हे बघा, राज्यपालाच्या अभिभाषणावर आज चर्चा आहे. ज्या मंत्री आता आमचे पाच मंत्री, काय एक एक गोष्ट सांगावा, काय चाललंय सरकारमध्ये. उभा धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो. त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला.
आम्हाला असं कळतं की एका महिलेने एका मंत्र्याच्या विरोधात त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे. काही अश्लील फोटो नाही तर बऱ्याच काही गोष्टी आहे. माझं पडळकरांना आणि त्यांच्या लोकांना एवढीच विनंती करायची, ठीक आहे तुमचे पुरावे तुम्ही द्याच, पण जे पुरावे आलेत महिलेचे तुमच्या मंत्र्यांच्या विरोधात त्याच्यावर मात्र लगेच लगेच कारवाई तुमच्यात करण्यात हिंमत आहे का, का तुमच्या मुख्यमंत्र्यांना हिंमत आहे का, हे आधी दाखवा.